गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आता शहरातील पोलिसांचा डोळा म्हणून काम करणाऱ्या 110 CCTV कॅमेऱ्यांचे नियंत्रण आता पोलीस स्टेशनमधून होणार आहे. त्यासाठी विशेष नियंत्रण कक्ष उभारला जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी दिली. अमळनेर शहरात मुख्य चौकात तसेच विविध रस्त्यांवर CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. प्रत्येक भागात काही कॅमेरे मिळून एखाद्याच्या घरी किंवा दुकानावर DVR लावलेला होता, परंतु अनेकदा वाहन चोरी, चेन स्नॅचिंग यासारख्या प्रकरणामध्ये CCTV footage पाहण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. कधी कॅमेरे बंद तर कधी DVR खराब, यामुळे गुन्ह्याच्या शोधात विलंब होत होता आणि नागरिकही खराब झालेले कॅमेरे दुरुस्तीसाठी एकदा योगदान दिल्याने पुन्हा धजावत नाहीत. त्यामुळे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्याशी चर्चा केली. शहरातून गावाबाहेर असलेल्या 3-4 किलोमीटर अंतरापर्यंत ऑप्टिकल फायबर केबल टाकण्यात आली. सर्व कॅमेरे पोलीस स्टेशनच्या नियंत्रण कक्षाशी जोडण्यात येणार आहेत. पोलीस स्टेशनच्या नियंत्रण कक्षात बसून सर्व ठिकाणचे फुटेज पाहता येतील व मिळवताही येतील. त्यामुळे पोलिसांचे काम गतिमान होणार आहे. त्याचप्रमाणे यापुढे CCTV कॅमेरे खराब झाल्यास त्याचा देखभाल दुरुस्ती खर्च पोलिसांमार्फत केला जाणार आहे. दरम्यान शहरात एखादी घटना घडल्यास तक्रार येईपर्यंत आणि फुटेज पाहण्यापर्यंत गुन्हेगार पळून जाण्यात यशस्वी होत होते. आता यापुढे पोलीस स्टेशनला नियंत्रण कक्ष असल्याने तेथूनच गुन्हेगार कोणत्या दिशेला गेला हे समजेल आणि तातडीने तपास यंत्रणा कामाला लावता येणार आहेत. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी असे सांगितले. अमळनेर तालुक्यातील कळमसरेसह निमतांदळी, पाडळसरे, शहापूर, वासरे, खेडी, खर्दे, मारवड आदी गावांमध्ये 26 मे रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या अचानक आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेला आहे. या वादळी पावसामुळे कापणी झालेल्या मका आणि बाजरीच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. नीम येथे 10 ते 15 मिनिटे सुपारी आकाराची गारपीट झाल्याने अधिक हानी झाली. काल सायंकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत वीज प्रवाह खंडित झाला होता. नीम येथील शेखर गुजर यांच्यासह इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या केळी आणि पपई पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्याच्या प्रचंड वेगाने काही ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले आहेत, तर खर्दे येथील शेतकरी सर्जेराव पाटील यांच्या शेतातील विहिरीवरील सोलर पॅनल उडून गेल्याची घटनाही घडली आहे.
सध्या अनेक शेतकरी त्यांच्या चारा, कुट्टी तसेच मका, बाजरी, भुईमुग पिकांची काढणी करत असताना अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने या नुकसानीची दखल घेऊन पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून त्यांच्यासमोर मोठे संकट उभे राहिले आहे. हिंदू सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह जयंतीनिमित्त अमळनेरात 29 मे रोजी विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडणार आहे. तसेच पाचोरा येथील सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक सचिन देवरे सर यांच्या व्याख्यानाचेही आयोजन करण्यात आले आहे. अमळनेर तालुका राजपूत एकता मंचतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून सदर कार्यक्रम GS high school Amalner येथील IMA हॉलमध्ये सायंकाळी 5 वाजल्यापासून होणार आहे. मंगरुळ येथील स्वर्गीय अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयातील सन 2005 ते 2006 मध्ये दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची 19 वर्षानंतर पुन्हा शाळा भरली असून यावेळी एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान शाळेच्या शिक्षकांचे ऋण व्यक्त करण्यासाठी शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मानचिन्ह व फुलांचा बुके देऊन गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. 25 रविवार रोजी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थाचालक श्रीकांत अनिल पाटील यांच्यासह मुख्याध्यापक प्रकाश पाटील, शिक्षक संजय पाटील, प्रभुदास पाटील, अशोक सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, सुषमा सोनवणे, शीतल पाटील, सीमा मोरे, PR Patil, Manoj Patil, Pradeep Patil आदी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील खोकरपाठ गावातील शंभू महिला शेतकरी गटातील 12 महिलांनी फक्त घरकामापुरता मर्यादित न राहता शेतात उतरून जल व मृदा संधारणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. जलरागिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या महिलांनी गटशेतीचे उत्कृष्ट उदाहरण निर्माण करत जलतारा उपचारासाठी पुढाकार घेतला आहे. अमळनेर तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र याच भागातील महिलांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या मनरेगा माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करत 12 शेतकऱ्यांच्या शेतीत जलतारा उपचार मंजूर करून घेतले. मंजुरीनंतर थांबून न राहता या महिलांनी प्रत्यक्ष शेतात जलतारा उपचार यशस्वीरित्या सुरू केले आहेत. प्रत्येक जलतारा उपचारात 1 एकर क्षेत्रातील पाणी शेतातच मुरवण्याचे उद्दिष्ट असून त्यामुळे भूजल पातळी वाढून विहिरींना भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे. परिणामी शेतीसाठी आवश्यक असलेल्या पाण्याची टंचाई दूर होऊन उत्पादन क्षमतेत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. महिलांचे हे धाडस पाहून सुरुवातीला संकोच करणारे पुरुष सुद्धा आता त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहेत. ही सृजनशील एकजूट गावच्या प्रगतीचे नवे पर्व ठरते आहे. या उपक्रमास अमळनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी NR Patil, मनरेगाचे तालुका कार्यक्रम अधिकारी किशोर पाटील, ग्रामसेविका वनश्री पाटील, ग्रामरोजगार सेवक प्रेमसिंग पाटील व पाणी फाउंडेशनच्या टीमचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
जलरागिणींचे हे कार्य केवळ जल व मृदा संधारणापुरते मर्यादित नसून एक मॉडेल शेत तयार करण्याच्या दिशेने ठाम पाऊल टाकणारा प्रेरणादायी प्रवास आहे. भविष्यात आणखी जलतारा उपचार मोठ्या प्रमाणात राबविण्याचा निर्धार या महिलांनी व्यक्त केला आहे. अमळनेर धार रस्त्यावर क्रीडा संकुलाच्या पुढे वळणावर शेकडोच्या संख्येत कडक सिमेंटच्या गोण्या फेकल्याने अपघाताला आयते आमंत्रण मिळत असून या गोण्या फेकणाऱ्यांवर अज्ञात इसमावरती कारवाईची मागणी प्रवासी करीत आहेत. 26 रोजी रात्री अज्ञात व्यक्तींनी पाण्यामुळे कडक झालेल्या शेकडो सिमेंटच्या गोण्या रस्त्याच्या कडेला साईड पट्टीवरती उपसल्या आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी अपघाताला आयते आमंत्रण मिळत असून प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे.